ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात आली आहे. दरवर्षी शिवज्योत मित्र मंडळ आणि शिवप्रतिष्ठान यांच्या माध्यमातून शिवज्योत दौडचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी किल्ले कांगोरीपासून ही शिवज्योत उल्हासनगरमध्ये दाखल झाली. आज सकाळी पालेगाव चौकातून या शिवज्योत दौडचं भव्य मिरवणुकीत रूपांतर झालं. त्यानंतर गायकवाडपाडा मार्गे उल्हासनगर कॅम्प 3 मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांच्या आरतीने शिवज्योत दौडची सांगता झाली. या शिवज्योत दौडमध्ये 26 मार्च पासून 35 ते 40 शिवभक्त धावत होते. आज शिवजयंतीच्या दिवशी ही शिवज्योत उल्हासनगरात दाखल झाली. तर तरुण पिढीपर्यंत शिवरायांचे विचार व शिवज्योत दौडच्या माध्यमातून पोहोचवलं जात असल्यानं समाजसेवक ज्ञानेश्वर करवंदे यांनी आयोजकांचे आभार मानले.
या ठिकाणी आज सालाबादप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथीप्रमाणे सर्व शिवभक्त साजरे करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून शिवप्रतिष्ठान आणि शिवज्योत मित्रमंडळाच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे या ठिकाणी या तिथीनुसार येणाऱ्या शिवजयंतीच्या निमित्तानं गड कांगोरी या ठिकाणाहून उल्हासनगरपर्यंत शिवज्योत दौडचं आयोजन केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उल्हासनगरवरून कांगोरीगड रायगड या ठिकाणी आपले सर्व शिवभक्त या दौडमध्ये सहभागी झाले आणि ती दौड येत असताना सकाळी पालेगाव या ठिकाणी येऊन सर्व ग्रामस्थांनी या ज्योतचं आणि सर्व शिवभक्तांचं स्वागत केलं. सन्मान सत्कार होऊन त्यानंतर या ठिकाणी पालेगाव ते गायकवाडपाडा शिवसेना शाखा इथपर्यंत रॅली स्वरूपात मिरवणुकीचं या ठिकाणी रूपांतर झालं आणि तिथून दौड जशी आपली कांगोरी गडावरून चालत आली होती त्याचप्रमाणे शिवसेना शाखा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक 3 नंबर या ठिकाणी येऊन या ठिकाणी समाप्ती झालेली आहे. आणि या ठिकाणी हा उत्सव साजरा करत असताना तमाम शिवभक्तांचं आणि महाराष्ट्रवासियांचं, देशवासियांचं या ठिकाणी आज श्रद्धास्थान असल्या कारणाने या ठिकाणी आज जल्लोष आणि शिवजयंती आपल्या देशात नव्हे तर जगामध्ये 27 ते 28 देशामध्ये साजरी केली जाते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी हा शिवजयंती उत्सव शिवज्योत दौडचं आयोजन केलं. दोन्ही मंडळाच्या अध्यक्षांना आणि सर्व सहभागी झालेल्या या सर्व तरुण युवकांना, शिवभक्तांना या ठिकाणी पुढील वर्षासाठी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचा धन्यवाद करतो की आपण महाराजांचे विचार या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवत आहेत आणि इथून पुढे पोहोचवा अशी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना दोन्ही अध्यक्षांना शुभेच्छा देतो, त्यांचा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सध्याच्या रणरणत्या उन्हात शिवज्योत घेऊन हे शिवभक्त आज उल्हासनगर शहरात दाखल झालेत. त्या सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढेही अशाच प्रकारे कार्यरत राहावं अशी अपेक्षा स्थानिक नागरिक शांताराम ढोकळे यांनी व्यक्त केली आहे.
दरवर्षीप्रमाणे आमच्या गायकवाडपाडा विभागातून शिवछत्रपतींच्या पावन किल्ल्यांवरून प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या गड किल्ल्यावरून आमच्या विभागातील सर्व मुलं अनवाणी पायाने एवढ्या रणरणत्या उन्हात शिवज्योत घेऊन येत असतात. त्यांनी रायगड, पुरंदर, किल्ले तोर, सिंहगड येथून याच्या अगोदरही ज्योत आणलेले आहे आणि यावर्षी त्यांनी किल्ले कांगोरीगड उर्फ मंगळगड, तालुका महाड, जिल्हा रायगड येथून यावर्षी ते शिवज्योत घेऊन आलेले आहेत. आणि दरवर्षी या मंडळांमध्ये नवीन नवीन मुलं सहभागी होत असतात आणि एक छत्रपती शिवरायांच्या विचारांची प्रेरणा घेऊन ते दरवर्षी ऊर्जेने कार्य करत असतात. ते हे जे दोघंही मंडळ आहे, शिवछत्रपती शिवप्रतिष्ठान आणि शिवज्योत मित्र मंडळ, हे दरवर्षी नुसतं ही शिवज्योत आणत नसून ते रक्तदान शिबिर किंवा इतरही सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी घेत असतात आणि त्यांनी दरवर्षी असेच उत्तरोत्तर असेच कार्यक्रम करत राहो आणि येणाऱ्या नवीन पिढीला एक प्रेरणा देत राहो अशी मी शिवछत्रपती चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचा हा उत्सव असाच उत्तरोत्तर वाढत राहो. आमचा हा आता गायकवाड पाड्यापुरता हा उत्सव राहिलेला नसून हा शिवज्योत दौडचा हा संपूर्ण मलंगगड विभाग असू द्या, आमचा गायकवाडपाडा विभाग असू द्या, संपूर्ण उल्हासनगरमध्ये एक यांनी नाव केलेलं आहे आणि यांनी या नावात अजून उत्तरोत्तर आपल्या नावाप्रमाणे कार्य करत राहो अशी शिवचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांच्यासाठी भव्य पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं आमचं नातं काय? रक्त रक्तात भिनलंय काय? छत्रपती शिवाजी महाराज भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराजांचा.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर करवंदे, गायकवाडपाडा शाखा प्रमुख गणेश चौगुले, शिवज्योत मित्रमंडळ अध्यक्ष गणेश परिठे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष नारायण मोरे यांच्यासह स्थानिक नागरिक आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.